ంగగ bekanntింఠ आता पत्रकार परिषदेला काय पाहणी करायची मला सांगा बरं बोला बोला महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना शेका पक्ष समाजवादी पार्टी सर्व डावे पक्ष असे आम्ही उद्या महाविकास आघाडी आम्ही एकत्र संयुक्त पत्रकार परिषद उद्या शिवालयामध्ये होते अकरा वाजता महाविकास आघाडीनं असं ठरवलंय जागा वाटपा संदर्भात कुठली दिशा पुढली रणनीती या संदर्भात उद्या सगळी जी माहिती आहे ती जनतेसमोर आपल्या माध्यमातून तुमच्या मनात प्रश्न असं जागा वाटप झालं का त्याशिवाय पत्रकार परिषद होणार नाही महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाही या तुमच्या वृत्तपत्रातल्या किंवा मीडियातल्या बातम्या अतिरंजित आहेत आता शिवसेना इतके पक्ष काँग्रेस राष्ट्रवादी एकाच दुसऱ्या जागेवरून कार्यकर्त्यांचा आग्रह आणि हट्ट असतो आमच्याकडे पण आहे काँग्रेसमध्ये आहेत राष्ट्रवादीमध्ये आहेत तर प्रमुख नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची समजूत काढणं हा त्याच्यावरचा उपाय असतो आम्ही तो केला आता रामटेकच्या संदर्भात आमच्या लोकांचा आग्रह होता कोल्हापूर संदर्भात असेल अमरावती संदर्भात असेल आमच्या लोकांचा कार्यकर्त्यांचा हट्ट आणि आग्रह होता आजही आहे पण आमच्या लोकांनी जाहीर विधानं केली नाही त्याच्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनंसुद्धा या सगळ्या आता पुढल्या काळामध्ये अत्यंत संयमाची भूमिका घ्यायचं ठरवलेलं आहे आणि उद्या इथे माननीय शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात असतील नाना पटोले असतील पृथ्वीराज चव्हाण येतील त्यानंतर घटक पक्षाचे सगळे नेते येतील असे आम्ही आपचे नेते येतील आपसुद्धा आमच्याबरोबर वर आहे

विशाल पाटील असं म्हणत आहे आता ठीक आहे विशाल पाटील हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत प्रत्येकाची अपेक्षा अशा असते की आपण लढायला हवं हो। त्याच्यामुळे त्यांच्या भावनांचा आम्ही आदर करतो पण शेवटी सांगलीमध्ये महाविकास आघाडीनं उमेदवार जाहीर केलेला आहे आम्ही तिथे दोन दिवस प्रचारात होतो राष्ट्रवादी काँग्रेसनं राष्ट्रवादी काँग्रेसनं सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहर पाटील यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे त्याच्यामुळे आता विशाल पाटील किंवा अन्य जे काँग्रेसचे प्रमुख लोक का आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि काँग्रेसचे नेतेही चर्चा करतील संजय पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी थेट द्या तुम्हाला त्यांच्या म्हणण्याला काय असा अर्थ असतो का पास लोग बड़े खासकर कोई मतभेद नहीं, नहीं।, नहीं। है महाविकास आगाड़ी की कल जो पत्रकार परिषद है प्रेस कॉन्फ्रेंस है ज्वाइंट प्रेस कॉन्फ्रेंस है, है वहाँ हमारे सभी प्रमुख दल रहेंगे पवार साहब शरद पवार जी रहेंगे उद्धव ठाकरे जी रहेंगे कांग्रेस के सभी वरिष्ठ नेता बाला साहेब थोरात हो नाना पटोले जी पृथ्वीराज चौहान जी सब कल मौजूद रहेंगे और भी हमारे जो घटक दल है मित्र पक्ष है वो लोग रहेंगे और कल आप उनसे बातचीत कर सकते हैं आपके मन में जो भी शंका है आप कर सकते हैं थैंक यू